पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. वेदांतचा जामीन रद्द करण्यात आलेला आहे. बाल हक्क न्यायमंडळाने हा निकाल जाहीर केलेला आहे. बाल हक्क न्यायमंडळाचा निकाल, वेदांतचा जामीन रद्द करण्यात आलेला आहे. वेदांतचा जामीन रद्द करण्यात आल्याची सर्वात मोठी अपडेट आता सध्या समोर येते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, वेदांतचा जामीन रद्द झालेला आहे, काय असेल पुढची कारवाई?
हो, नक्कीच. Pune कल्याणमधील हिट अँड रन प्रकरणात आज जी आहे ती महत्त्वपूर्ण सुनावणी झालेली आहे. बाल हक्क आयोगापुढे ही सुनावणी झालेली आहे. या न्यायालयात आज आत्ताची सर्वात मोठी बातमी अशी आहे की त्याला जो जामीन देण्यात आलेला होता तो जामीन रद्द करून त्याची रवानगी जी आहे ती आता बाल सुधारगृहात करण्यात येणार आहे.
जी
ही रवानगी जी आहे ती किती दिवस होणार आहे याबाबत अजून तरी स्पष्टता आली नाही. काही वेळापूर्वीच निकालाचं वाचन झालेलं आहे. त्या निकालाचं वाचन होताना त्याची आई, त्याचे आजोबा आणि इतर नातेवाईक देखील होते. तो आरोपी देखील त्या ठिकाणी होता आणि आता या निकालाचं वाचन झालेलं आहे. त्यानंतर आता अधिकृतरित्या जो निकाल आहे तो माध्यमांच्या समोर सांगितला जाईल आणि त्यानंतर त्याची किती दिवस बाल सुधारगृहात रवानगी झालेली आहे हे स्पष्ट होईल. परंतु सर्वात मोठी बातमी अशी आहे की जे त्याला या अगोदर जामीन मंजूर करण्यात आला होता तो बाल न्यायालयाने रद्द केलेला आहे आणि त्याची रवानगी आता बाल सुधारगृहात होणार आहे. आणि त्यानंतर जी Pune पोलिसांनी जी मागणी केली होती की त्याला संज्ञान ठरवून त्याच्यावर संज्ञानाप्रमाणे कारवाई करण्यात यावी, यावर आज युक्तिवाद झालेला नाही, कारण की कायदेशीर दृष्ट्या ह्या गोष्टीला काही वेळ लागू शकतो असं न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे लगेच यावर निर्णय घेता येणार नाही, परंतु त्याची बाल सुधारगृहात या जी गुन्हा घडलेला होता त्याची दखल घेऊन आज न्यायालयाने त्याची बाल सुधारगृहात रवानगी केलेली आहे.
जी एका बाजूला वेदांतच्या वडिलांना सुद्धा तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे, दुसऱ्या बाजूला वेदांतचा जामीन रद्द झालेला आहे. आता वेदांतच्या चौकशीमध्ये नक्की कोणते महत्त्वाचे मुद्दे समोर येऊ शकतात?
हो, नक्कीच. आता जामीन रद्द झाल्यानंतर Pune पोलीस आणखी तपास करणार आहेत.
जी
Pune पोलिसांच्या निरीक्षणात देखील हा अल्पवयीन आरोपी असणार आहे. या गुन्ह्याची आणखी खोल जाऊन चौकशी केली जाणार आहे आणि यामुळे आता ज्याप्रमाणे विशाल अगरवाल, वेदा वेदांत अगरवाल अगरवालांचे जे वडील आहेत त्यांना तीन दिवस जे आहे ती पोलीस कोठडी सुनावलेली आहे आणि आता बाल सुधारगृहाच्या निरीक्षणात जो हा अल्पवयीन आरोपी आहे त्याला ठेवण्यात येणार आहे.
जी
यामुळे Pune पोलिसांना हे खूप मोठं यश आल्याचं सांगण्यात येत आहे.
जी जी अजिंक्य, या संपूर्ण घटनाक्रमावर असंच लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.